मामाच्या गावच्या शाळेला परवानगी आणि अनुदान मिळवून देण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांनी प्रयत्न केले. कार्यवाहक किशोर पाटील यांची माहिती, संस्थेकडून मानले आभार. सावरोली माध्यमिक विद्यालयाचा स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. Gavchi Khabar Newsने या स्नेहसंमेलनाचा घेतलेला हा वृत्तांत. सावरोली छोट्याशा गावात माध्यमिक शाळा सन 2001 साली सुरू केली. शाळेला अनुदान आणि परवानगी मिळवून देण्यासाठी आपले सर्वांचे नेते सुनील तटकरे यांच्याकडे विनंती केली. तटकरे यांच्या मामाचं गाव असल्याने त्यांनीही प्रयत्न केल्याने आज 60% अनुदान मिळत असल्याचे KTSP मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी सावरोली शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात बोलताना केले. शिक्षकांचे वय वाढत जातात, त्यांचा शैक्षणिक अवधी पुढे सरकत जात असताना अनुदानाचा फायदा झाला पाहिजे, यासाठी संस्थेचा प्रयत्न असतो. मात्र सरकारच्या जाचक अटी धोरणांमुळे काहीही करता येत नाही. परंतु शिक्षकांनी प्रतिकूल काळात शाळा टिकवण्यासाठी विद्यार्थी जमा करीत शाळा चालू ठेवल्यामुळेच 60% अनुदानापर्यंत पोहोचलो असल्याने शिक्षकांचे कौतुक पाटील यांनी केले. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सावरोली माध्यमिक विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी सरपंच संतोष बैलमारे, टाटा स्टील कंपनीचे व्यंकटेश बिनविले, कुंभिवली सरपंच रेखा वीर, संस्थेचे उपाध्यक्ष अबू शेठ जळगावकर, संचालक दिलीप पोरवाल, नरेंद्र शहा, शाळेचे अध्यक्ष चंद्रकांत केदारी, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिशा राणे, सह्याद्री स्कूल मुख्याध्यापिका धनश्री ठकेकर, ग्रामपंचायत सदस्य समाधान बैलमारे, पत्रकार प्रशांत गोपाळे, सामाजिक कार्यकर्ते वसंत केदारी, MD Patil, ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वला घोसाळकर, ममता घोसाळकर, शुभम केलंजे, रंजना पाटील आदी उपस्थित होते. वर्षभर क्रीडा विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. सावरोलीसारख्या गावात माध्यमिक शाळा सुरू केल्याबद्दल संस्थेचे आभार सरपंच संतोष बैलमारे यांनी व्यक्त करीत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जेवढी मदत करता येईल ती करू असे आश्वासन बैलमारे यांनी दिले. सावरोलीसारख्या छोट्याशा गावात KTSPने शाळा सुरू केली आहे. सुसज्ज इमारत, चांगले शिक्षक देण्याचा काम संस्थेने केलं आहे. श्रीमंत ग्रामपंचायत असणाऱ्या सावरोली गावातील शाळेची इमारत दुरुस्तीसाठी टाटा कंपनीने सहकार्य केल्याबद्दल व्यवस्थापकांचे आभार किशोर पाटील यांनी बोलताना मानले. शिशुमंदिर गगनगिरा इंटरनेट स्कूलच्या धर्तीवरच सावरोली गावात इंग्लिश शाळा सुरू करणार असल्याचे आश्वासन देत महागड्या आणि बेकायदेशीर इंग्रजी शाळेत पालकांना मुलांना पाठवू नये असे आवाहन केले. सावरोली माध्यमिक विद्यालयातील 10वी पास विद्यार्थ्यांनी पुढील संस्थेचे महाविद्यालयात मोफत प्रवेश देणार असल्याची घोषणा कार्यवाहक किशोर पाटील यांनी केली आहे.
प्रथम क्रमांक त्यानंतर तृतीय क्रमांक महाडिक जान्हवी सचिन शाळे. कुमारी अली मुस्कान मोहम्मद विलंब. त्यानंतर यत्तांबळे द्वितीय क्रमांक. हार्दिक हार्दिक अभिनंदन. गौरव करीत आहे. अथर्व विश्वास कांबळे, इयत्ता नववी, असे मी त्यांना विनंती करते. दहावी सुभाष कुल, तृतीय क्रमांक रबक छोटा गट मुली, प्रथम क्रमांक कुमारी अक्षती कुल आणि तृतीय क्रमांक छोटा नाजरीन वकील अहमद. द्वितीय क्रमांक आयुष सुनील ठाकूर, काजल अशोक पवार, इयत्ता नववी, द्वितीय. यांचं खूप खूप अभिनंदन. नववी सुभाष कुल, तृतीय क्रमांक राहट. मुले मुली क्रांती कुल. खेळाडूंचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. कर्णधार आणि सर्व खेळाडू.
नाही, काढा ना.
कुल मुली क्रांती कुल राधिका विश्वकर्मा आणि अनिशा बाळू पवार, इयत्ता आठवी. तृतीय क्रमांक अरविंद सोमनाथ पवार पवार. धनश्री भोईर मॅडमना विनंती करते, पुढील पारितोषिक देण्यासाठी त्यांनी पुढे या. दिलीप जाधव. पारितोषिक किरणजे मॅडम यांनी वितरित करावे अशी मी त्यांना विनंती करते. दहावी अशोक कुल, द्वितीय क्रमांक रोहित भगवान वाघमारे, दहावी प्रथम क्रमांक शिवांगी सुभाष यादव. राकेश अरुण कोकरे. संजना विलास पवार, आठवी क्रांती कुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.